नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खानदेशची रेसिपी कडी आणि funke. funke खायला फार मस्त लागते, पण तुरीची डाळ मात्र रात्रभर किंवा एक सहा ते सात तास भिजू द्यावी लागते. इथे आपण कमीत कमी वेळ तुवरची डाळ भिजवणार आहोत, तरीही funke तशीच होतील. सुरुवात करूया. खरं तर funke तुरीची डाळची जी कणी शिल्लक राहते, डाळ करताना जेव्हा तुवर गिरणीत घेऊन जातात आणि तिची जी चूर निघते, कणी निघते, तिचेच funke बनवले जातात. मग दाणेदार असे funke होतात. तर इथे आपल्याकडे कणी नाही म्हणून एक अख्खी तुवर आपण इथे घेतली. एक वाटी भरून मी तुवर डाळ घेतली होती. तुवर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि यात आपण थोडंसं कोमट पाणी घालून एक दोन ते अडीच तास डाळ भिजू देऊयात. काही ठिकाणी तुवर डाळ एक रात्रभर भिजवतात किंवा सहा ते सात तास भिजण्यासाठी ठेवतात, पण आपण इथे कोमट पाणी वापरले. तर हे बघा, बरोबर दोन तास पस्तीस मिनिटं झाले, त्यातच ही डाळ पाहू शकता किती टम्म अशी फुगली आहे आणि मस्त भिजली सुद्धा. आता डाळीतलं सर्व पाणी निथळून घेऊया आणि पाणी निथळल्यावर आपण मिक्सरमधून काढून घेऊया. तर हे पहा, डाळीत अजिबात पाणी शिल्लक नाही, सर्व पाणी निथळून घेतलं. आता यासाठी आपण काही मसाले घेऊया. तर मी इथे हिरवी मिरची दोन ते तीन घेतल्या आहेत. त्यानंतर एक दहा ते पंधरा लसण पाकळ्या, सोबतच एक पाव इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर एक चमचा एवढे जिरे आणि त्यानंतर एक चमचा एवढे लाल तिखट. हिरवी मिरची घेतली आहे म्हणून तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा फक्त हिरवी मिरची घेतली तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार, किंवा मिरची पावडरच घेतली तरीही चालेल. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. मिरची, आले आणि जिरे सोबतच कोथिंबीर, लसूण हे सर्व पाणी न घालताच आपल्याला हे कोरडं असं वाटायचं आहे. तर आता या मसाल्यांसोबतच आपण डाळसुद्धा घालूया. तर इथे मी डाळ अशा दोन बॅचमध्ये दळून घेणार आहे. तर या मसाल्यांसोबतच आपण डाळही घालूयात आणि अजिबात पाणी न घालता ही डाळ आणि मसाले दळून घेऊयात. शक्य होईल तेवढं पाणी न वापरण्याचा प्रयत्न करायचा आणि नाहीच वाटलं जात असेल तरी तुम्ही एकाच चमचा पाणी इथे थोडंसं ॲड करू शकता. तर हे पहा, या पद्धतीने थोडंसं हे जाडसर असं मी मसाल्यांसोबत वाटू शकता. आता पुन्हा दुसरी बॅच घालून हे सर्व डाळ वाटून घेतली. यामुळे काय होतं, सुरुवातीचे मसाले सर्व यानंतरच्या डाळीमध्ये लागून मस्त असे दळली जाते डाळ. आता यातच घालूया आपण एक चिरलेला कांदा, त्यानंतर लाल तिखट, सोबतच पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर एक पाव चमचा एवढे हिंग किंवा त्यापेक्षा कमी घेतलं तरीही चालेल, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर वरून चिरलेली कोथिंबीर आणि हे सर्व आता हाताने मिक्स करून घेऊया.
तुम्ही चमच्यानेही हे सर्व मिक्स करू शकता. तुम्हाला जे सोपं वाटेल तुम्ही त्या पद्धतीने मिक्स करून घेऊ शकतात. इथे मी सर्व डाळ अशी ही मिक्स करून घेतली मसाल्यामध्ये. त्यानंतर आता चाळणला आपण तेल लावून घेऊयात. यामध्येच आपण funke शिजवणार आहेत म्हणून चाळणीला मी सर्व बाजूने असं तेल लावून घेते. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरला तेल लावून घ्या आणि हाताला सुद्धा असं थोडंसं तेल लावायचं आणि funke बनवायला घेऊयात. तर हे पहा, तुम्हाला जेवढा लहान मोठा फुनका बनवायचा तेवढी ही डाळ घ्यायची, डाळीचं पीठ घ्यायचं आणि हे पहा अशा या अलगद हातांनी हा फुनका असा लांबसडक असा वळून घ्यायचा. तर हे पहा, या पद्धतीने आपण दुसराही फुनका बनवूया. असा गोळा घेतल्यानंतर थोडासा हातावर हलवायचा आणि मग त्यानंतर दोघं हातांनी असा लांबसडक करायचा आणि लांबसडक झाल्यानंतर थोडासा असा त्याला शेप द्यायचा. हे पहा, पटपट होतात हे funke. हे एकदम अलगद हातांनी असा घ्यायचा, जास्त प्रेसही करावं लागत नाही. अलगद हातांनी फुनक्याला लांबसडक असा आकार येतो. इथे मी सर्व funke तयार करून घेतलं. आता ही फुनकेची चाळण आपण एका टोपवर ठेवूया. मी अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं एका टोपामध्ये, त्यामध्ये थोडीशी लिंबाची फोड टाकली म्हणजे आपला जो टोप आहे तो काळा होणार नाही. आता फुनक्यांची चाळण ठेवल्यानंतर यावर झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनिटं मध्यम आचेवर हे funke शिजू देऊयात. आता बरोबर एक बारा ते तेरा मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, funke शिजल्यावर आकारानेही थोडेसे मोठे होतात. तर आता चेक करून पाहूया शिजले किंवा नाही. तर आता सुरीने मी इथे चेक करून पाहिलं तर तुम्ही पाहू शकता सुरी एकदम क्लीन निघाली, म्हणजे आपले funke परफेक्ट शिजले आहेत. तर मस्त असे funke शिजल्यानंतर थंड होऊ देऊयात. तर मी इथे funke असे मस्त गार करून घेतले. तर तुम्ही पाहू शकता आपले funke अजिबात मऊ वाटत नाही किंवा असे लदलद नाही झालेत. मस्त असे funke तयार आहेत. तर आता हे सर्व चाळणीतले funke आपण एका ताटात काढून घेऊयात. funke उचलताना सुद्धा खाली अजिबात असं खेचल्या जात नाही, पटकन उचलले जातात आणि जास्त काही असं चाळणला लागलं सुद्धा नाहीये. तर तुम्ही पाहू शकता आता funke तयार आहेत. तुम्ही या स्टेजला सुद्धा फुनका खाऊ शकतात कढीसोबत, पण आपण अजून एक प्रोसेस करणार आहोत, त्यांनी अजूनच फुनक्यांना मस्त अशी टेस्ट येते. तर हे पहा, फुनकाही तोडल्यावरही मस्त असं तुटतं किंवा तुम्ही सुरीने असे गोल आकारासुद्धा कट करून हे तळून घेऊ शकता वडीसारखं. हे पहा, अशी वडी बनवली तरीही मस्त अशी तेलात ही तळली जाते. पण इथे आपण असा हा चुरमा करून घेणार आहोत. तर मी ते सर्व फुनक्यांचा असा चुरमा करून घेतला, हाताने चुरून घेतला. आता गॅसवर एक कढाई ठेवून घेतली, यात मी आवश्यकतेनुसार तेल घालून घेतलं. एक चमचा एवढे तेल घातले आणि त्यामध्ये हा जो आपण हाताने चुरा करून घेतला होता फुनक्यांचा तो घालूयात. funke असे चुरून घेतल्यावर आणि तेलात मस्त परतवून घेतलं तर खूप छान लागतात.
खानदेशात ही प्रोसेस नक्की केली जाते. तर हे पहा, असं आपण उलथन्याने हे मोकमोकळं करून घेतलं, एकदम एकन एक कण सुटसुटीत झाला. आता तयार आहे आपला फुनक्याचा चुरमा. यावर थोडीशी वरून चिरलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल. आता गरमागरम फुनक्याचा चुरमा सर्व करूयात. तर तुम्ही इथे पाहिलं की एक दोन ते अडीचच तास आपण डाळ भिजवली तरीही funke नेहमीच्या फुनक्यासारखेच झाले आणि खायला सुद्धा फार टेस्टी. तर इथे आपण कमीत कमी वेळामध्ये मस्त असे funke बनवू शकतो. आपल्याला दिवसभर किंवा एक रात्रभर फुनक्याची डाळ भिजवण्याचीही काही गरज नाही. असं थोडंसं कोमट पाणी केलं तर त्यातही मस्त डाळ भिजते. तर अजिबात आपल्याला एक दिवसभर किंवा रात्रभर डाळ भिजवण्याची काहीही गरज नाही. दोन ते अडीच तासात मस्त तूर डाळ भिजून छान असे funke तयार होतात. तर इथे मी खानदेशची सर्व थाळी तयार करून घेतली. तर हे पहा, फुनकासुद्धा मी एक चुरमा न करता असाच एक शिल्लक ठेवला होता. असाही हा फुनका कढीसोबत खाल्ला जातो. तुम्हाला जर चुरमा करून तळायचा नसेल तर तुम्ही असाही फुनका खाऊ शकता. मस्त अशी छानशी दाटसर कढीही झाली आहे आणि कढीसुद्धा अशी चुरम्यासोबतही खाल्ली जाते. तर हे पहा, मी फुनक्यांच्या चुरम्यावर अशी कढी घातली आणि मस्त अशी हे कढी आणि फुनका छान लागतो. तर इथे मी मस्त वांग बटाटा फ्लावरची भाजी बनवून घेतली. खानदेशात वांगही फार फेमस आहे. वांग्याची भाजीसुद्धा आमटी भात कढी भातासोबत बनवलीच जाते. तर हे पहा, वाटाणा बटाटा वांग्याची भाजीही मी बनवून घेतली आणि मस्त खानदेशची फुनक्याची थाळी सर्व केली. तर आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.